शहापूर खण येथे सर्व सुविधांयुक्त पर्यटन स्थळ निर्माण करण्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मंजूर केला आहे. या निधीतून खणीचे रुपडे पालटणार आहे. त्याचबरोबर शहरातील महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरेपासून संरक्षणाची काळजी घेण्यासाठी सव्वा कोटी रुपये तर मोबाईल टॉयलेटसाठी दोन कोटी रुपये असा तब्बल आठ कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी नामदार हसन मुश्रीफ यांनी महापालिकेस उपलब्ध करून दिला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी दिली.
चोपडे म्हणाले, विविध विकास कामांसाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी नामदार मुश्रीफ यांच्याकडे केली होती. इचलकरंजी हे मोठ्या लोकसंख्येचे आणि महानगरपालिका असलेले शहर असले तरी पर्यटनाच्या दृष्टीने खूप मर्यादित सुविधा शहरात आहेत. नागरिकांना विरंगुळ्यासाठी एक चांगले ठिकाण निर्माण व्हावे यासाठी शहापूर खणीवर सुविधा निर्माण करून देण्याची मागणी केली होती. अनंत चतुर्दशी दिनी माजी नगरसेवक भाऊसाहेब आवळे यांच्या विनंतीनुसार नामदार मुश्रीफ यांनी खणीच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली होती. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी या ठिकाणी चांगले पर्यटन स्थळ विकसित होऊ शकेल त्यासाठी पाच कोटी रुपये खर्च अपेक्षित असल्याची माहिती दिली होती. त्यानुसार नामदार मुश्रीफ यांनी पर्यटन स्थळासाठी निधी मंजूर केला आहे. शहरातील महानगरपालिका मालकीच्या शाळा इमारतीमध्ये शाळा सुटल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने चुकीच्या गोष्टी घडतात, त्यामुळे सर्व शाळांचा परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आणण्यासाठी एक पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांचा निधीस मान्यता दिली आहे. याशिवाय इचलकरंजी शहरामध्ये अत्याधुनिक पद्धतीचे मोबाईल टॉयलेटसाठी दोन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. मागणीनुसार नामदार मुश्रीफ यांनी इचलकरंजी शहरासाठी दिलेल्या या अतिरिक्त निधीमुळे शहापूर खणीच्या विकासासह शहरातील महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागणार आहेत, असेही चोपडे यांनी सांगितले.